संतोषी मातेच्या मंदिराच्या कामाचा शुभारंभ. लोणार तालुक्यातील बीबी येथील संतोषीमाता संस्थानच्या प्रांगणामध्ये लोकवर्गणीमधून भव्यदिव्य मंदिर उभारण्यास गावकऱ्यांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं गेलं. त्या अनुषंगानं अठ्ठावीस मे रोजी मंदिराच्या जागेचा भूमिपूजन आणि कामाचा शुभारंभ येथील बेबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी गावातील सरपंच चंदाताई गुलमोहर, सरपंच पुत्र दीपक गुलमोहर, हरिभक्तपरायण गोपाल महाराज टेके, संतोषी बनकर व गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या भूमिपूजनामुळे गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.